समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध दशक दुसरा, समास पहिला, मूर्ख लक्षण. ओम नमो जी गजानना एकदंता त्रिनयना, कृपादृष्टी भक्तजना अवलोकावे श्रीराम. तुझ नमो वेद माते श्री शारदे ब्रह्मसुते, अंतरी वसे कृपावंते स्फूर्तिरूपे श्रीराम. वंदून सद्गुरु चरण करून रघुनाथ स्मरण, त्यागार्थ मूर्ख लक्षण बोली जेल श्रीराम. एक मूर्ख एक पढत मूर्ख, उभय लक्षणे कौतुक, श्रोती सादर विवेक केला पाहिजे श्रीराम. पढत मूर्खांचे लक्षण पुढिले समासी निरूपण, सावध होऊनी विचक्षण परिसोत पुढे श्रीराम. आता प्रस्तुत विचार लक्षणे सांगता अपार, परी काही एक तत्पर होऊन ऐका श्रीराम. जे प्रापंचिक जन जयास नाही आत्मज्ञान, जे केवळ अज्ञान त्यांची लक्षणे श्रीराम. जन्मला जयाचे उदरी तयासी जो विरोध करी, सखी मानिली अंतुरी तो एक मूर्ख श्रीराम. सांडून सर्वही गोत स्त्री अधीन जीवित, सांगे अंतरीची मात तो एक मूर्ख श्रीराम. परस्त्रीसी प्रेमा धरी श्वशूर गृही वास करी, कुळे विन कन्यावरी तो एक मूर्ख श्रीराम. समर्थावरी अहंता अंतरी मानी समता, सामर्थ्ये विन करी सत्ता तो एक मूर्ख श्रीराम. आपुली आपण करी स्तुती स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख श्रीराम. अकारण हास्य करी विवेक सांगता न धरी, जो बहुतांचा वैरी तो एक मूर्ख श्रीराम. आपुली धरोनिया दुरी पराव्यासी करी मैत्री, परन्यून बोले रात्री तो एक मूर्ख श्रीराम. बहुत जगाते बहुत जागते जन, तयामध्ये करी शयन, परस्थळी बहु भोजन करीतो एक मूर्ख श्रीराम. मान अथवा अपमान स्वये करी परिच्छिन्न, सप्तवेसनी जयाचे मन तो एक मूर्ख श्रीराम. धरून परावी आस प्रयत्न सांडी सावकाश, निसुगाईचा संतोष मानी तो एक मूर्ख श्रीराम. घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्बुजे तो एक मूर्ख श्रीराम. आपणाहुनी जो श्रेष्ठ तयासी अत्यंत निकट, शिकवणे सामानी विट तो एक मूर्ख श्रीराम. नायके त्यासी शिकवी वडिलांसी जाणीव दावी, जो आरजास गोवी तो एक मूर्ख श्रीराम. एकाएकी एक सरा झाला विषयी निलाजिरा, मर्यादा सांडून सैरा वर्ते तो एक मूर्ख श्रीराम. औषधने घे असो न वेथा, पथ्य न करी सर्वथा, न मिळे आलिया पदार्था तो एक मूर्ख श्रीराम. संगे विन विदेश करी, ओळखी विन संग धरी, उडी घाली महापुरी तो एक मूर्ख श्रीराम. आपणास जेथे मान तेथे अखंड करी गमन, रक्षू नेने मानाभिमान तो एक मूर्ख श्रीराम. सेवक झाला लक्ष्मीवंत तयाचा होय अंकित, सर्व काळ जो दुष्चित्त तो एक मूर्ख श्रीराम. विचार न करिता कारण दंड करी अपराधे विन, स्वल्पासाठी जो कृपण तो एक मूर्ख श्रीराम. देवलंड पितृलंड शक्ती विन करी तोंड, ज्याचे मुखी भंड उभंड तो एक मूर्ख श्रीराम. घरीच्या वरी खाय दाढा बाहेरी दीन बापुडा, ऐसा जो का वेडा मुढा तो एक मूर्ख श्रीराम. नीच यातीसी सांगात परांगनेसी एकांत, मार्गे जाय खात खात तो एक मूर्ख श्रीराम.
स्वये नेने परोपकार, उपकाराचा अनुपकार, करी थोडे बोले फार, तो एक मूर्ख श्रीराम. कपिळ खादाड आळसी, कुश्चिळ कुटील मानसी, धारिष्ट नाही जयापासी, तो एक मूर्ख श्रीराम. विद्या वैभवना धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच वाही अभिमान, तो एक मूर्ख श्रीराम. लंडी लटिका लाबाड, कुकर्मी कुटील निचाड, निद्रा जयाची वाड, तो एक मूर्ख श्रीराम. उंची जाऊन वस्त्रे वस्त्र नेसे, चौबारा बाहेरी बैसे, सर्व काळ नग्न दिसे, तो एक मूर्ख श्रीराम. दंतचक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मलिन, तो एक मूर्ख श्रीराम. वैधृती आणि वितिपात, नाना कुमुहूर्ते जात, अपशकुने करी घात, तो एक मूर्ख श्रीराम. क्रोधे अपमाने कुबुद्धी, आपणास आपण वधी, जयासी नाही दृढबुद्धी, तो एक मूर्ख श्रीराम. जीवलगास परम खेदी, सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी, तो एक मूर्ख श्रीराम. आपणास राखे परोपरी, शरणागतास अव्हेरी, लक्ष्मीचा भरवसा धरी, तो एक मूर्ख श्रीराम. पुत्र कलत्र आणि दारा, इतुकाची मानोनिया थारा, विसरून गेला ईश्वरा, तो एक मूर्ख श्रीराम. जैसे जैसे करावे तैसे तैसे पावावे, हे जयास नेनवे, तो एक मूर्ख श्रीराम. पुरुषाचे नि अष्टगुणे, स्त्रियास ईश्वरी देणे, ऐशा केल्या बहुत जेणे, तो एक मूर्ख श्रीराम. दुर्जनाचे नि बोले, मर्यादा सांडून चाले, दिवसा झाकिले डोळे, तो एक मूर्ख श्रीराम. देवद्रोही गुरुद्रोही, मातृद्रोही पितृद्रोही, ब्रह्मद्रोही स्वामीद्रोही, तो एक मूर्ख श्रीराम. परपिडेचे मानी सुख, परसंतोषाचे मानी दुःख, गेले वस्तूचा करी शोक, तो एक मूर्ख श्रीराम. आदरे विन बोलणे, न पुसता साक्ष देणे, निंद्य वस्तू अंगीकारणे, तो एक मूर्ख श्रीराम.
तुक तोडोनी बोले, मार्ग सांडून चाले, कुकर्मी मित्र केले, तो एक मूर्ख श्रीराम. पथ्य राखो नेने कदा, विनोद करी सर्वदा, हसता खिजे पेटे द्वंद्वा, तो एक मूर्ख श्रीराम. ओढ घाली अवघड, काजे विन करी बडबड, बोलो चिनेने मुख जड, तो एक मूर्ख श्रीराम. वस्त्रशास्त्र दोन्ही नसे, उंचे स्थळी जाऊन बैसे, जो गोत्र दास विश्वासे, तो एक मूर्ख श्रीराम. तस्कराशी ओळखी सांगे, देखिली वस्तू तेची मागे, आपुले अन्हित करी रागे, तो एक मूर्ख श्रीराम. हीन जनाशी बरोबरी, बोले बोल बोले सर्वोत्तरी, वाम हस्ते प्राशन करी, तो एक मूर्ख श्रीराम. समर्थाशी मत्सर धरी, अलभ्य वस्तूचा हेवा करी, घरीच्या घरी करी चोरी, तो एक मूर्ख श्रीराम. सांडोन या जगदीशा, मनुष्याचा मानी भरवसा, सार्थके विनवेची वयसा, तो एक मूर्ख श्रीराम. संसार दुःखाचे निगुणे, देवास गाळी देणे, मैत्राचे बोले उणे, तो एक मूर्ख श्रीराम. अल्प अनन्याय क्षमा न करी, सर्व काळ धारकी धरी, जो विश्वासघात करी, तो एक मूर्ख श्रीराम. समर्थाचे मनीचे तुटे, जयाचे निसभा विटे, क्षणाभरा क्षणा पालटे, तो एक मूर्ख श्रीराम. बहुता दिवसांचे सेवक, त्यागून ठेवी अनेक, ज्याची सभा निर्णायक, तो एक मूर्ख श्रीराम. अनितीने द्रव्य जोडी, धर्मनीती न्याय सोडी, संगतीचे मनुष्य तोडी, तो एक मूर्ख श्रीराम. घरी असोन सुंदरी, जो सदाचा परद्वारी, बहुतांचे उच्छिष्ट अंगीकारी, तो एक मूर्ख श्रीराम. आपुले अर्थ दुसऱ्या पाशी, आणि दुसऱ्याचे अभिलाषी, पर्वत करी हिनासी, तो एक मूर्ख श्रीराम. अतीताचा अंत पाहे, कुशाग्रामध्ये राहे, सर्व काळ चिंता वाहे तो एक मूर्ख श्रीराम. दोघे बोलत असती जेथे, तिसरा जाऊन बैसे तेथे, डोई खाजवी दोही हाते तो एक मूर्ख श्रीराम. उदकामध्ये सांडी गुरळी, पाये पाये कोंडा कांडोळी, सेवा करे हीन कुळी तो एक मूर्ख श्रीराम. श्री बाळका सलगी देणे, पिशाच्या सन्निध बैसणे, मर्यादेविन पाळी सुने तो एक मूर्ख श्रीराम. परश्रीसी कलह करी, मुकी वस्तू निघाते मारी, मूर्खाची संगती धरी तो एक मूर्ख श्रीराम. कलह पाहत उभा राहे, तोडविना कौतुक पाहे, खरे असता खोटे साहे तो एक मूर्ख श्रीराम. लक्ष्मी आलियावरी तो जो मागील ओळखी न धरी, देवी ब्राह्मणी सत्ता करी तो एक मूर्ख श्रीराम. आपले काज होय तौवरी, बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी तो एक मूर्ख श्रीराम. अक्षरे गाळून वाची, का ते घाली पदरीची, निघा न करी पुस्तकाची तो एक मूर्ख श्रीराम. आपण वाचिना कधी, कोणास वाचावया निधी, बांधून ठेवी बंदी तो एक मूर्ख श्रीराम. ऐसी हे मूर्ख लक्षणे, श्रवणे चातुर्य बाणे, चित्त देऊन या शहाणे, ऐकती सदा श्रीराम. लक्षणे अपार असती, परी काही एक यथामती, त्यागार्थ बोलिले श्रोती, क्षमा केले पाहिजे श्रीराम. उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्यागावी, पुढील समास आघवी निरोपिले श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मूर्ख लक्षण नाम समास पहिला समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.